Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
इथून मागे प्रोडक्ट भरपूर वापरले, पण रामा ॲग्रोचे जेव्हा आपण घेतो तेव्हा मला रिझल्ट हा शंभर टक्के भेटलेलाच आहे.
हम्म.
एका रोपाला साधारण पंधरा पासून ते पार सव्वीस पर्यंत फुटवेत.
शेतकरी मित्रांनो, या थंडीचं वातावरण असून पण या ऊसाच्या प्लॉटला पंधरा ते वीस फुटवे आहेत एक डोळा लागणला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण Rama Agrotech बारामती या कंपनीच्या माध्यमातून खामगाव तालुका दौंड खेडेकर वस्ती या ठिकाणी आतेश खेडेकर सर यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. शेतकरी आपल्यासोबत आहेत आणि या प्लॉटला ऊसाच्या दोनशे पासष्टचा प्लॉट आहे मित्रांनो. या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे दीपक जगताप सर, भुलेश्वर ॲग्रो यवत या ठिकाणी रामा ॲग्रोटेकचं ऑथोराईज ऑफिस आहे. या ऑफिसच्या माध्यमातून यवत आणि परिसरामध्ये शेतकऱ्यांना बांधावरती जाऊन मार्गदर्शन केलं जातं आणि त्याचाच आज जो काही आपल्याला परिणाम झालेला आहे, म्हणजे जे काही या पिकामध्ये बदल झालेले आहेत ऊसाच्या, ते शेतकऱ्यांच्याच मुखातून आपण ऐकणार आहोत.
रामकृष्ण हरी. सर, आपली ओळख करून द्या पहिल्यांदा.
मी आतेश राजाराम खेडेकर,
आपण या ऊसाच्या प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल वापरलेलं आहे. या प्लॉटमध्ये आंतरपीक काकडी आहे. त्या का ऊसाच्या प्लॉटला आपण पहिल्यांदा काय ड्रिंचिंग घेतलं ते पहिल्यांदा सांगा, आळवणी घेतलेलं
steam grow, Rama magic, Rama gold,
आणि root magic root magic आणि त्यानंतर आपण यांना ज्ञा ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिकचं पुढलं ड्रिंचिंग दिलं होतं आणि त्यानंतर आपण तो फवारणी पण दिली होती आपल्याला निमकरंज आणि गटमुट निमची आणि रामा गोल्ड स्टीम ग्रो आणि मायक्रोटनची एक पण फवारणी झालेली आहे याला.
root magic, Nimkaranj.
आपण पाहू शकता एवढं थंडीचं वातावरण असून पण या एक डोळा लागणीला तर सर फुटवे किती आहेत?
वीसपर्यंत फुटू आहेत आता साधारण, वीसच्या पुढे पण आहेत.
वीसच्या पुढे फुटवे आहेत. साधारण आपला ऊसाचा प्लॉट किती दिवसात झाला?
साठ दिवसाचा,
साठ दिवसाचा. आणि काकडी किती दिवसात झाली?
पस्तीस दिवसाची,
पस्तीस. काकडी आपण लावल्यापासून त्याला ट्रीटमेंट चालू केल्यापासून किती दिवसात चालू झाली काकडी?
पस्तीस दिवसाच्या आतमध्ये झाली. थंडीमध्ये जास्त वेळ लागतो, पण थंडी दिवसात लवकर चालू झाली, त्या औषधामुळे चालू झाली.
तीस पस्तीस दिवसात चालू झाली. आणि आता का काकडीला फुलकळी कशी?
चांगल्या प्रकारे फुलकळी आत्ता
हां शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण या प्लॉटसाठी पस्तीस दिवसामध्ये हा काकडीचा प्लॉट आपण चालू केलेला आहे. ऊसामध्ये आंतरपीक आहे काकडी. तर आता या सरांनी या प्लॉटसाठी पहिल्यांदा ना ज्ञानशक्ती वापरले, ज्ञानशक्ती रूट मॅजिक, नंतर बायोसमृद्धी, आता नंतर आपण विरा गोल्ड वापरलेलं आहे यासाठी. चांग पाहू शकता मोठ्या प्रमाणात फुलकळी आहे आणि काकडीला चमक चकाकी पण चांगली आहे, साईज पण चांगली आहे. सर, कसं काय आता तुम्ही जे रासायनिकचं जे शेड्यूल वापरता त्याच्यामध्ये आणि आपल्या यामध्ये कशी तफावत वाटते तुम्हाला प्रोडक्टमध्ये?
भरपूर प्रमाणात तफावत वाटते आणि नक्कीच मला ह्या प्लॉटला तफावत छान प्रकारे जाणवत आहे, कारण फुलाची सेटिंग पण उत्तमरित्या आहे आत्ता, क्वालिटी पण चांगली.
फुलाची सेटिंग कशी झाली आणि मालाची क्वालिटी?
रोपांचं आपण कसं नियोजन केलं?
ह्या रोपाचं मी स्वतः घरी रोपं तयार करून इथे लागवड केलेली आहे.
दोनशे बासष्ट व्हरायटीचे.
हो.
आणि आता ह्या आपण जे थंडीचं वातावरण आहे, हिवाळ्यामध्ये एवढा फुटवा निघत नाही, तो आता एक डोळ्याची लागण केल्यानंतर तुम्हाला फुटव्यात काय फरक वाटतो?
फुटव्यात भरपूर प्रमाणात मला बदल हा वाटतोयच, कारण मी इथून मागे प्रोडक्ट भरपूर वापरले, पण रामा ॲग्रोचे जेव्हा आपण घेतोय तेव्हा मला रिझल्ट हा शंभर टक्के भेटलेलाच आहे.
आता साधारण एक तुमच्या बो ह्या <clears throat> एका आपण रोप लावलं त्याला साधारण किती फुटवे आहेत?
एका रोपाला साधारण पंधरा पासून ते पार सव्वीस पर्यंत फुटवेत.
तर आपण आता साधारण एका ह्याचे फुटवे मोजू.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
तर तेरा फुटवे त्याला मोजा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा
तेरा शे अलीकडले पंधरा पंधरा फुटवे आहेत साधारण.
पंधरा.
शेतकरी मित्रांनो, या थंडीचं वातावरण असून पण या ऊसाच्या प्लॉटला पंधरा ते वीस फुटवे आहेत एक डोळा लागणला. शेतकरी मित्रांनो, हा साठ दिवसाचा प्लॉट झालेला आहे. या प्लॉटला पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे. इथून पुढे पण शेत आपले शेतकरी मित्र आहेत ते पूर्ण प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरणार आहेत. बघूया पुढल्या भागामध्ये आपण त्या प्लॉटची परिस्थिती कशी होती ते. आणि आज काकडीचा तोडा होता, आज काकडी तोडलेली आहे. पाहूया आपण का हा तिसरा तोडा होता ना, ठीक आहे.
तिसराच तोड.
काकडी पाहूया म्हणजे मालाची क्वालिटी कशी ती.
शेतकरी मित्रांनो, काकडीचा हे जे काय आंतरपीक त्यांनी या ऊसामध्ये घेतलेलं आहे त्याचा आता दोन तोडे झालेले आहे, हा तिसरा तोडा आहे. त्याची क्वालिटी आणि त्याच्या संदर्भात थोडीशी यांच्याकडे माहिती घेऊया. तर आता हा तिसरा तोडा आहे, तुम्हाला कसं वाटतं म्हणजे प्रॉडक्ट जे काय वापरले तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला जो काय आलेला अनुभव आहे आंतरपिकासाठी कसा वाटतोय?
नक्कीच मला चांगला वाटतं.
म्हणजे आता हा कितवा तोडा आहे आणि म्हणजे जी काही निघली काकडी त्याची साईज, कलर, शायनिंग कशी वाटते?
तिसराच तोडा आहे. कलर म्हणजे जो साधारण मार्केटमध्ये मी गेलतो ना परवा दिवशी, त्याच्यापेक्षा चांगला कलर आहे आपल्या काकडीचा.
हां, म्हणजे मार्केटला तुमच्या ह्याला उठाव चांगला आहे, कसं लोकांची काही चर्चा होती का नाही?
बाजार फुटल्यानंतर दहा मिनिटात काकडी मी विकलेली आहे सगळी.
ओके, म्हणजे तुम्हाला चांगला अनुभव आलेला आहे.
हो
म्हणजे जे काय प्रोडक्ट आलेलं आहे आपलं, म्हणजे जे काय फ काकडीचं उत्पादन आलेलं आहे ते एकदम शायनिंग बिनिंग चांगली आहे आणि क्वालिटी वाज
हो
क्वालिटी
मार्केटमध्ये लगेच उठावतं
हो.
आता साधारण तुम्हाला काय काय भाव भेटते?
साधारण आत्ता कॅरेटला मला आठशे रुपये भाव मिळतो एका.
एका कॅरेटला.
हो,
म्हणजे तुमचं साधारण जर कॅल्क्युलेशन केलं आपण तर ऊसाला होणारा खर्च हा आंतरपिकात निघून जाणार आहे, नक्कीच निघणार आहे.
नक्कीच निघणार आहे.
ओके, म्हणजे रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्यांना मी इथून मागे बी सांगतोय, आत्ता बी सांगत आलो की तुम्ही रामा ॲग्रोटेकचं एकदा वापरून बघा, रिझल्ट नक्कीच जाणवेल तुम्हाला.
म्हणजे जे रामा ॲग्रोटेक बोलतोय शेती तुमची खात्री आमची, हे पटते का तुम्हाला?
हो, मी शेतकऱ्यांतर्फेच खात्री देतो मी.
शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट बांधावरचा आपण काकडी खातोय. कडू वगैरे लागते की नाही?
नाही लागत.
अजिबात नाही.
हम्म.
हे पण एक वैशिष्ट्य म्हणता येईल जैविक प्रोडक्टचं, की जे काही त्यांचं निघलेले काकडीचं प्रोडक्ट आहे ते एकदम क्वालिटी वाईज निघलेलं आहे, बरोबर ना? खेडेकर साहेब, तुम्ही जर काकडीसाठी वेगळी ट्रीटमेंट आणि ऊसासाठी काही वेगळं वापरलंय का? काय एकाच ह्याच्यात सगळं झालंय?
नाही, अं, एका एकातच सगळ्यांना मी हे केलेलं आहे पूर्ण.
म्हणजे ऊसाच्या ट्रीटमेंटमध्ये तुमची काकडी निघते, म्हणजे काकडी बोनस, बोनसमध्ये तुमचं जे काही प्रोडक्शन निघणार आहे त्याच्यात तुमचा ऊसाचा खर्च निघून जातोय, बरोबर?
हो, बोनसच आहे. बोनस. हो. हो,
Rama Agrotech प- इथून मागं पण शेतकऱ्यांच्या हिताचंच अं, काम करत आले आणि इथून पुढे पण करत राहील. आणि तुम्ही या प्लॉ प्लॉटसाठी रामा ॲग्रोटेकचे पूर्ण शेड्यूल वापरलं त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.